नवीन व्यवसाय सुरू करताय? मग थांबा, आधी हा व्हिडिओ पूर्ण पहा. CMEGP अर्थात मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेअंतर्गत तुमच्या नवीन व्यवसायाला 15 ते 35% सबसिडी मिळू शकते. परंतु CMEGP योजनेअंतर्गत अर्ज केलेल्यांपैकी बहुतेक अर्जांना जिल्हा उद्योग केंद्रातून मंजुरी तर मिळते, परंतु बँकेतून त्यांना कर्ज मिळत नाही. त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. कारण अर्जदारांचा इथे एक गोंधळ होतो. त्यांना वाटतं की CMEGP योजनेअंतर्गतच त्यांना कर्ज मिळणार आहे, परंतु हा विषय तसा नाही आहे. आपल्याला या योजनेअंतर्गत सबसिडी मिळणार आहे आणि बँकेतून कर्ज मिळणार आहे. जर बँकेने आपल्याला कर्ज दिलं तर आपल्याला ही सबसिडी मिळणार आहे. बँकेने कर्ज दिलं तर सबसिडी मिळणार आहे. ही गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे. बँकेतून कर्ज नाकारले जाण्याची खूप काही कारणं असू शकतात. त्यापैकी मुख्य कारणे काय? तर तुमचा Project Viable नाही आहे, तुमची कागदपत्र अपूर्ण आहेत, तुमचा CIBIL score खराब आहे, बँकेला Collateral Security पाहिजे आणि तुमच्याकडे Collateral Security उपलब्ध नाही आहे. जर तुम्ही व्यवस्थित पूर्वतयारी आणि योग्य कागदपत्रांसह या योजनेअंतर्गत अर्ज केल्यास तर तुम्हाला बँकेतून कर्ज मिळण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावर वाढते. त्यासाठी तुमची आधी पूर्वतयारी योग्य पद्धतीने असणं आवश्यक आहे आणि यासाठी तुम्हाला Afacere Solutions Private Limited नक्कीच मदत करू शकते. तुम्हाला देखील CMEGP योजनेअंतर्गत अर्ज करून सबसिडी आणि बँकेतून कर्ज मिळवण्यासाठी Afacere Solutions Private लिमिटेडच्या व्यावसायिक सेवा घ्यायच्या असतील तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून आमच्याशी संपर्क करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला त्यासाठी मार्गदर्शन करतील आणि योग्य कागदपत्रांसह व्यवस्थित पूर्वतयारीनिशी या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.